वाघ आहे, वाघवर वाघ होता काल. हा.
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.
राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, रात्री थोडासा पाऊस झाला होता. ब आता आमची झाल्या गवता काढण्याची कामं, पण पाऊस झाल्यामुळं मग गवता काढण्याचा पण काम आज बंद आहे. आणि आमच्या गावाचा अखंड हरिनाम सप्ताह राहतोय, तो आज बसला आहे. त्याच्यामुळं मग थोडीशी एक देव बसला म्हणून थोडीशी सुट्टी घेतली कामाला. आलो आहे पुन्हा रानामध्ये. आता रानामध्ये आलो का भीमा आपला फिक्स जोडीदार राहतोय, तो बसला इकडं पाठीमागं बा भाकर खातोय, भाकर खातोय मला वाटतंय. तर आता आपण जाणार थेट त्याच्याजवळ. पहा मित्रांनो, भीमा आता बसलाय सावलीला आणि त्याची कालवड तिकडं चरते वर त्याच्याजवळ आणि गाय चरते इकडे खाली आणि तो बसलाय भाकर खात मला वाटतंय. पण पाहू आपण त्याला विचारू, काय भाकर खातोय काय?
भाऊ भाकर खायला ये ना.
भाकर नाही आता दुपारची तुला आहे भाऊ सर, मग मी तर नाही खात.
हा दुपार. नाही नाही, मला पहिल्यापासून सवय भाऊ.
आज काय दिलं कालवण होईल ना?
आज हरभऱ्याची भाजी आणि भाकर.
हां बरं, मस्त कण्याची भाकर आहे काय?
हा आणि भाजी
हां पहा मित्रांनो, कण्याची भाकर आणि हरभऱ्याची भाजी या गायकांचा राहत आहे असा. त्या दिवशी गाय पोट दुखते जनली काय घरी गेलो जनले ना?
दंडे
काय झालं कालोड का गोरा?
कालवड झाली गाडी.
म्हणजे माया पेड तोंड मारलं, मी म्हणला कालो गोरा झाले.
नाही गोर झाले मग पेढीची भाषा होती ना भाऊ, असं का जरा भाषा पर म्हणा मग तसं कालवडीच द्यायला बुवा, तू इशा असेलच तर
हा तसा काय नाही, पण दूध काय नाही बोलला मग.
दुधाचं असं परवा दिवशी गाय चरली नाही, काल गाय चरली नाही, आणि आज जर दूध दिला तर द्याईल बुवा, त्याची द्यायची पण मग बारीक पोरा सोरा बरी त्याला नाही.
हां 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 बर चालेल चालेल, घे भाकर खाऊन मग जाऊ आपण जरा. हे इकडे लय मोठा लेखा पर्यात बरं, त्या कपारीमध्ये तुला जर निरीक्षण आलं तर काही भावा राहत आहे कपारीमध्ये तुला येत आहे ना ओळखू, आपण त्या कपारीकडे जाऊ बरं.
मग
चल भाकर घे खाऊन येऊन मग पाहू.
बरं चालेल.
मित्रांनो, आता दोन तीन दिवस झालं पक्का वातावरण ढगाळ आहे, एकदम ढगाळ वातावरण आहे आणि भरपूर थंडी होती, पण आता थंडी कमी झाली.
अरे भाऊ रात्री किती पाणी आलता?
रात्री किती वाजता आलता? बारा एकच्या दरम्यान आलता का?
दोन वाजता
दोन वाजता पक्क्या वरच निघालो, तडा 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 आलाय ना,
मग मोकार पाऊस.
मोकार पाऊस आला. आणि ही भीमाची कालोड आहे पा मित्रांनो, ते गायची कालोड आहे बारीक, ही म्हणतो पाहिजे.
हम्म. दुसरी झाली ना आता, मग किती सांभाळतो भाऊ?
हा पण मग पाहणारलाच दिली पाहिजे ना.
हा पाळणाराला कसं त्याला नाही काय.
हा बरीच गिरायक आहे ती, पण मग पाहू आपण एखादा चांगला पाहणार गिरायक असेल, सेवा करत असेल लक्ष्मीचं नाही का.
हा
आणि गाई चांगली आहे कालोड, मस्त खान भाजी एकदम.
तर मित्रांनो रात्री पाऊस आला होता थोडासा, पण मग रात्री म्हणजे लगेच गेला, जास्त आला होता पण लगेच गेला आहे ना.
हम्म, लगेच उघडला दहा पंधरा मिनटं.
शेळ्या कुठं बसल्या? सावलीला बसल्यात काय तिकडं?
हम्म, खालीच नाही.
शेळ्या बी माझ्या पार तिकडे सावलीला बसल्या, सावलीला खाली. गाय घरी पळते ना,
काय घरी पडले.
गाय जनले त्याच्यामुळे घरी पळत असेल. झालं काय नाही आपला दुपार पूर्ण झाली, ठेव मग आवरून.
हम्म, झालं झालं.
मग काय आता जावर निघत निघत दर्यानं जायचं वर.
हा जरा जाऊ मग कुठं काय
हा मग काय येतं ती मला थोडासा पाणी पिऊन दे. इकडून आणलं काय कडसुंडीवरून?
पाणी खर्च आहे.
घरचंच पाणी, कुठंही पाणी नाही पिऊन जमत आहे ना, घसा धरताय.
मी पेतच नाही. कुठलाही पाणी आहे ना, मी अजून नाही पेलो बा.
जी मला थोडा नाही पिणं तू पिना तो भाकर खायला पी, मला काय एवढा आता. तर मित्रांनो आता पाणी पिऊन घेतो थोडंसं, मला ताण लागले आता येता येता तिकून. मित्रांनो ह्या बिसलरीमध्ये भीमा आला ना पाणी आणलं आहे, ह्या घरचंच पाणी आहे, घरी येऊन आणतोय. रानामध्ये कुठे नाही पितो कारण म्हणजे तो म्हणतो कसा धरताय. तर चला मित्रांनो आता पाणी पिऊन घेऊ. एकदम गारच पाणी आहे, फडक्यांमध्ये गुंडाळून आणताय ना.
हा मग पाणी फडक्यातच राहत आहे, म्हणजे उ- तापत नाही ना उन्हाना.
तापत नाही मित्रांनो फडक्यांमध्ये असा. तर चला आता आज वातावरण आज आहे ऊन भरपूर आहे ना, काल थोडा कमीच होता ऊन.
हा, काल ऊनच नव्हता, आज लय ऊन आहे.
काल ऊन होता मित्रांनो, आपला नव्हता, आज भरपूर ऊन आहे, ज्या ऊन लागत आहे आज. तर मित्रांनो आता पहा काळू मामा आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये आले होते, एकदम उत्कृष्ट पैलवान आहेत ते. आणि आता नाही ते पैलवानकी करीत, आता वय झालं त्यांचं. आणि ते आलं होतं काळू मामा काय करायला आलं होतं?
हा, कपडे धुवायला आलो होतो
कपडे धुवायला आणि शेतात काही पाय आलं होतं काय?
आणि शेतात बी पाहायला आलतो. त्या गुरं राहतात ना अशी गायकांना चांगलं सांगितलं कसकाटावून म्हणजे ध्यानात राहते गायकांच्या.
हां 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 हा हा बरोबर आहे. तर ते एकदम त्यांनी त्यांच्याकडे एकदम कला आहे मित्रांनो, त्यांनी एक अभंग गवळण ह्या नाद आहे त्यांनी. काळ मामा एखादा अभंग आपल्या मित्रांसाठी म्हणून दाखवा ना.
हा दाखवतो ना म्हणून.
हां बोला बोला.
आता काय मला हाऊसच नाही ती.
हां बोला, बसून बोला.
ते माहिती देता का असंच
नाही नाही
नाही नाही म्हणा तुम्ही
तसंच
दिसल कसं काय.
म्हणा. हां हां मी धरतो.
तसंच ना. धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार,
हात हात वर वर वर
धुंद झाला तुझा दरबार. आईला ज्या कडवा येईन ना पुढला गाडीला.
पुढला कडू ना.
हम्म
बरं चाल, दुसरा म्हणा. ते अभंग मस्त म्हणलं ते एक पद होता, पण ते विसरून गेलं एक कडवा, मग ते आता दुसरा म्हणतं ती म्हणा.
विसरून गेलो. दुसरा म्हणणार.
हां म्हणा म्हणा दुसरा, इकडेच पहा मोबाईल का.
हा
हां म्हणा.
वर हात करायचा असा तुमच्या ठीक आहे आली.
नाही गोर हात कला जे आपले कला असलो कारबा कलेला महत्व आहे नाही का.
हा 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 बरोबर आहे, म्हणा म्हणा. हां म्हणा म्हणा.
आता त्या आता त्या माणसाने जो पद ऐकले ना तो पद म्हणतो मी बरं का, तिला आवड आहे ना आपल्याला म्हणायला काय हरकत असा काय आपल्या बापाच्या घरचा नाश्ता
हां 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 म्हणा म्हणा. हां हां म्हणा. हां म्हणा म्हणा म्हणा. हां म्हणा. हां बरोबर. <laughs> म्हणा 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 म्हणा.
आपला फोटो जातोय तिकडे बोंबलत.
मग
हां
सोडून गेले राम कसे मला टाकून गेले भगवान, सोडून गेले राम कसे मला टाकून गेले भगवान. चौदा वर्षे चौदा दिवस, चौदा वर्षे चौदा दिवस नाही जीवाला राम कसे मला सोडून गेले राम, सोडून गेले राम कसे मला सोडून गेले राम. चिंकडे अभंग.
तीन कडव्याचा अभंग झाला.
हा
तर काळमामानं आपल्यासाठी एक तोडक्या मोडक्या भाषेत काय पण म्हणला नाही का?
हा म्हणला तोच अभंग, पण फिरून फिरून येतोय ना, गोलमध्ये म्हणायला लागतोय.
हां बरोबर. आवाज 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 एकदम छान आहे मित्रांनो, पण वयमान झालं ती काही गोष्टी विसरून नाही जातात नाही.
हा उत्कृष्ट माणूस आहे म्हणणार गातोय मी.
हां हो बरोबर आहे.
अहो आता आता बघा
चालेल चालेल काळमामा. हां बरं चालेल काळमामा, तुम्ही आल तर तुम्हाला बैल सोडायला जायचं ना, मग जा उजा उजा.
वा
तर चला आता काळमामा आता बैल सोडायला चालेल मित्रांनो. एक छोटासा म्हणजे एका आपला मनोरंजन केला त्यांनी.
असा मनोरंजन म्हणजे मा माणसाला अभिमान असा
हां अभिमान नसावा.
तो पहिला म्हणला त्या पाठ करून ठेवायचा आधीच तरी मी म्हणला
हम्म, हम्म, हम्म.
नाही, त्या नाही खास नाही, पण ह्या ह्या म्हणजे फिरती आहे ना,
पाठ करून आणि मग
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळं ती बरोबर डिक्लेअर लागत ती खास,
हां बरोबर आहे बरोबर
री
आणि तिने ऐकलं आहे ना.
आहे. हो मित्रांनो आज रानामध्ये भीमा दादा आणि काळमामा भेटला आपल्याला.
म्हैस सुद्धा हाऊस झाली पाहिजे ना. हा
काळमामाना एक सुंदर एक आपल्याला एक मनोरंजन म्हणून काही एक अभंग आणि एक पद म्हणून दाखवला, पण ते आता थोडं विसरलं असो, माफी असो मित्रांनो.
तीन गायचे आहेत मला. हा
पाठ करून एखाद दिवशी मस्त म्हणशे ना, पाठ करून म्हणशे.
म्हणत पाठ करून पाठ करून म्हणत देणार आणून
तर चला.
पाठ करा आणि मग परत म्हणा कर बा.
हां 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 चालेल चालेल.
म्हणणार म्हणणार.
तर मित्रांनो आता त्याला जायचे बैल सोडायला, आता ते निघालेत बैल सोडायला.
हा
तर मित्रांनो आता म्हणजे ह्या वावरा पेरल्यात पण त्या व्यवस्थित उतारलीच नाही. आता हा जोर आहे ना पूर्ण पडते. पहिल्यासारखे आता कठाने येत नाही ना मी मला.
अरे भाऊ आता जनावर लय झाली, हे रान झाला तो यांनी अरे उळं खाता खाता कुदी अशी हे हरभरा उपट का तो एक जा दोन चार झाडा उपटली का एवढा उळा पडायचा,
बारीक बारीक होतो आपण मोकार उळा चोरायचो लोकांचा,
लय लय उळायचा. ही कोणाच्या वावरात उपटायचा. आता काडी काय भेटत आहे काय?
उळ्याची तलाप येते बुवा नाही का,
आणि आता या लांडोऱ्या झाल्या, मोर झालं, या बरीच जनावर आहेत ना आता.
वांद्रा. हम्म
ठीक नाही, पहिल्या नाही काडी नव्हती या रानात, टणटणी सोडून काही दिसायचं नाही.
हम्म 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 काहीच नाही दिसत बुवा.
आणि ते आता कसं आहे, हे लोक खत मारू लागली, बाताला होऊ लागली, आणि मग त्याला ती जमीन उतरून गेली का काय झाली.
हम्म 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 हम्म. आता काहीच नाही आता. पहिलं जरा गाय पळून गेले काय घरी.
गाय गेली बाबा, आता काय करतो गाय, आता कुठं पळतो ह्या गुरा टाकून.
जाऊ जाऊ आपण वहिनीला फोन करून सांगू का काय घरी फोन आला. आता ते नाही नीट कुजन दे त्याच्यामुळे तिला पकी माया आपल्या गावठी गायली पकी माया राहते ना.
हा गेली पळून गाय, गंज पळालो मागे. तू काय गेलती? वाघ आहे, वाघ वर वाघ होता काल. हा आज नाही दिसला, आज वर गेलाच नाही, खालनच कडा कडानी चालय वावरांच्या. हा आता चार वाजल्यात, आता पळून जाय घरी, थांबू नको.
आता भीमा आता कायमचा रानात असल्यामुळे ना त्याला कपारींची पुरी माहिती आहे का प कपारीमध्ये काय कसा आहे. इकडं वर पक्या मोठ्याला कपारीत आहे ना, जायचा कपारी का.
इकडे ह्या इकडे वर चाल चाल बरं, काय जनावर असला काय तर.
चला मित्रांनो, काही जाणार असेल तर पाहू आपण नाही का.
हा
आज चालू आहे आता कपारींका मित्रांनो, लय खोल खोल कपारी आहेत त्या, पण आता फार बुजून टाकतात आहे ना.
आता गाडं झालं ना,
तर चला मित्रांनो आता आपण चालू आहे पार कपारींकवर. केवढल्या कपारी आहेत ना ते आपण पाहू आता. भीमा आला सोबत आहे, मलाही काय बेव नाही. आणि असा रानातला माणूस जुडी असला ना म्हणजे भीमा आलाच मलाही रानातला बराचसा अभ्यास शिकवलाय. चालू आहे आता वर इकडं. आता पहिल्यासारखा जंगल आहे, पार झाडांची पानं गेली पिकून आहे ना.
आता फार वाळत आला ना.
हम्म हम्म चला आता भीमा आता पुढं चालू आहे, मी पाठीमागून चालू आहे. वरच्या साईडला कपारी आहे, त्या कपारींका चालू आहे आपण आता. तर मित्रांनो इडे एक कपाट दिसले, इडे काय ना
हा इकडे काय वर
ती पाहू आपण. तर मित्रांनो हे पाय एक कपार आहे, हे अशा दिसतात ना आपण लय खोल आहे ती, आडव्या चुड्या राहतात त्याच्यामुळे काठी एवढी पूर्ण शिरणार नाही काय.
मग काठी शिरत आहे
बरं काठी घालून दाखव किती खोल आहे ते पाहा मित्रांनो. हा ना इकडं अशी आडवी असेल, एवढी खोल आहे पण पार इकडं अशी आडवी असेल.
नीटवर जाते भाऊ काठी.
तिकडं जाते का कान लावून बरोबर काय आहे का.
हा
तर भीमा आला बरोबर कळत आहे मित्रांनो, हो याच्यामध्ये काय आहे का नाही. बरं पै कान लावून. ही एक निरीक्षण शक्ती आहे मित्रांनो.
याच्यात गोरपड फिरपडा जातो, बाकीचा नाही काही राहणार.
आवाज येत आहे काही
दर पडा त्या कुडकुड कुडकुड करताय.
दरपडत आहे असेल बरं का काहीतरी, मग जाऊ ते काय आपण मुंगूस घोरपड काहीतरी असेलच ना.
हा हा काहीतरी असणारच त्याच्यात जनावर.
तर मित्रांनो ह्या रानातला अभ्यास आहे आणि ह्या कोणालाही नाही कळत शक्यतो.
वरची का चाल.
वरची जायचा वर पकी मोठी आहे, तिच्याकडे जाऊ आता आपण. दगडांमधून मित्रांनो आता फार पुढं चालू आहे आपण. इकडे एक धाव आहे हे हे खोले का.
नाही नाही ही उचळ याच्यात मुंगसा बिंगसाचा बारीक सूर आहे, गाडी नाही ती मातीना,
हा ही तू तू इकडे अंग जायतो मग मी इकडून.
ही मातीना गाडी
तर इथे काय मित्रांनो ही गाडून जाय रे बारीक सूर्य हा. इकडं मोठी मेन कपार इकडंच आहे ना.
ही लय मोठी.
हे बा मित्रांनो ही लईच मोठी कपार आहे.
तिच्यात माणूस शिरल.
पण मग आता पार दगडा बसून घेतलेत ना.
हा गाडू टाकेल आहेत ना वाघ राहत आहे म्हणून. याच्यात काठीन पिटी आज किती लांब जाईल बरं का, तरी ठाव नाही लागणार या बाई.
पहिलं खोलं. हा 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 पहा मित्रांनो, पार माणूसही शिरून जायला आतमध्ये, बरीच खोल आहे ही.
इकून इकून सामने रे ना, इकून इकून इकडून ये.
इकडूनच दाखवा अशी.
थांब मी इकडे उठतो पै.
तर मित्रांनो ही लई मोठी कपार आहे इथं पहा.
याच्यात काठ नाही, नजर नाही पुसत.
नजर तर नाहीच पुसत आहे का नाही?
किती खोल आहे किती नाही हे सांगता येणार नाही.
आता पहा ही काठी घालू नये आणि ती आडवी आहे पार तिकडं.
अरे त्या बाजूला दूर निघत आहे नदीला म्हणत्यात.
पण मग ते आपण धूर करून पाहिजे आहे ना, खरंच निघत आहे का?
आणि काही जनावर असला आत मग.
हा नका गाडीचा आपण जनावराला नाही त्रास द्यायचा आहे का नाही?
हा जनावर फिनवर मारायचं नाही.
हा रानच्या जनावराला नाही त्रास द्यायचा, जाऊ द्या.
हे लय खोल आहे ही.
लय लांब खोल आहे मित्रांनो. फक्त एक आपल्या मित्रांनी मनोरंजन म्हणून अशा का कड्या कपारी आपल्या राहतात म्हणून आपल्याला दाखवतोय, बाकी काही मतलब नाही, नाही का? ह्या रानच्या जनावरांचा घरच म्हणायचं आहे का नाही?
हा मग
पाण्या पावसापासून संरक्षण, थंडीपासून संरक्षण. तर चला मित्रांनो आता आपण ह्या कपारी दाखवल्या, आता आपल्याला जायचं आपल्या गुरा जाय बसले नेऊन नाही का?
हा हा मोर.
तर मित्रांनो आता याला काय शरीर खाय नाही म्हणायला, पण मग अशाच फिरायचं राहायला लागत ती कुठं मुडं असा काही ह्या खालून ह्या असा मुंबई गावात ह्या त्या खात्या ती. आता पहिल्यासारखा निळागार असा रान नाही राहिला. चालाय बी माझा पुढं पाठीमागं चालू आहे. आणि असं काय करा ना म्हणजे भेटलं ना मग भरपूर असं असा मनोरंजन होतं, आपल्या मित्रांचं सुद्धा मनोरंजन करता येत आहे. एकच सुबाबळीची काडी भेटले बा आणि अख्ख्या शेळ्या तिच्या तुटून पडल्यात. सुबाबळी नाही आता इकडे आहे ना पहिल्यासारख्या
नाही नाही या गुलछेडी ना पार मारून टाकल्या त्या.
गुलछड्या जास्त करून त्या गुलछडीचा काही पाला शेळ्या खाते नाही एवढा खासमध्ये, फक्त असं चरत चालणार. असं झाड वाकून पुन्हा सोडून द्यायचा मस्तपैकी, झाडाला धक्का नाही आपला लावायचा मस्त.
मोडायचा नाही काय नाही काय.
हा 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 चला मित्रांनो आता आपण चालू आहे घराच्या दिशेनं. जवळजवळ संध्याकाळचं पाच वाजले ती भीमा दादा आहे सोबत, पण आता तो जाईल गावात, मला जायचे वस्तीला. तर आज भीमा दादाबरोबर एक छोटासा व्हिडिओ बनवला, त्या दिवशी एक व्हिडिओ बनवला होता. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.